हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चालू आहे स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाक म्हणजे तर बघा वातावरण असलंय, वाजले 9:30 आणि आज आहे सोमवार. तर शंभू वगैरे आल्यामुळं का नाही त्याला इडली खायची होती. तर इडलीसाठी मी रात्री भिजत घातलेलं, काल घातलेलं आणि आत्ता सकाळी बारीक केले आणि एवढंसं पीठ झाले. इडलीचं भांडं लावले आणि डोसा पण बनवायचा आहे बघा. तर या सगळे तुम्ही पण नाश्ता करायला. ते चहा वगैरे झाला आणि सकाळीच इडलीचं ही करून घेतलं. आणि पाऊस बघा सगळीकडे चालू आहे असा, सगळीकडे सगळीकडे म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात चालू आहे पाऊस. आणि भरपूर काल तर दुसरीकडच्या ठिकाणी पुण्याच्या वगैरे तिकडं भरपूर असा पाऊस पडलाय. काय माहिती तलाव वगैरे फुल भरून असे फुटून बाहेर आले तेवढे पाणीचं आणि पाऊस चालू आहे. तर आपल्याकडे तर असंच नेहमी वातावरण 8-10 दिवस झाला आहे बघा. तर आता अजून पाऊस येऊन गेला, तर कपडे तसेच पावसात धुवून टाकली आणि आता मला पटकन इडलीचं बारीक केलं, थोडं भिजलं एक अर्धा पाऊण तास आणि तवा गरम झालाय. तर इडली बनवायचे, सॉरी डोसा बनवायचा आणि इडलीचं झाले, बंद करायचं थोड्या वेळात. तर रात्रीची भाजी आहे डाळीची थोडीशी अशी, तर आता तात्पुरतं खातील. आणि मेन म्हणजे पुतणीचं लग्न आहे बघा, मोठ्या दिराच्या मुलीचं. तर आज भांडी वगैरे काढायची आहे सांगोल्याला, तर आवरायचं आहे काम. टायमिंग तर भरपूर झालेला आहे. तर या सगळे अजून एकदा तुम्ही <laughs> डोसे खायला. तर असंच पटकन करून घेते आणि मम्मीला पण द्यायचं आहे बघा डबा. तर पडदेशी बनवून, कारण ती 10ला जेवण करते. तर म्हणलं द्यावा पडदेशी, परत पण देणं होत नाही. शंभू आहे तर गाडीवर, श्राव जाणार ना, तू पण जा.
जाणार.
तर शंभू बघा आमच्या इकडे शंभू आलेला आहे शाळेवरनं. किती हाईट वाढली याची, नाही वाढलेलीच आहे अगोदर, की नाही वाढत तशी, पण त्याला खायची इडली, त्यामुळे बघा करावं म्हणलं. परत लिकरू गेलं ना मग आपल्याला वाटत की बाबा त्यानं इडली मागितली, आपल्याला काही करणं असं मनात राहून जातं. त्यामुळे जाऊ दे म्हणलं पटकन करावं, किती का आपल्याला त्रास होईना. चला मग बनवून घेते आणि दुपारचा पण व्हिडिओ बघत राहा.
कर.
ती खाता होतो डोसा.
चालू केलं त्यानं, बंद कर, डबल कर.
तर बघा असं मस्त छोटं छोटं डोसं बनवून चालू चपातीच्या तव्यामध्ये. डोशाचा काही तवा नाही, पण मस्त असं बनते त्यात. कपडे धुतले बघा, वातावरण असं होतं आणि 4 दिवस झालं आमचे कपडेच वाळत नाहीत. तर श्रावलं काय हसायला लागले काय माहिती. 4 दिवस झालं बघा रोज वेगळे वेगळे कपडे घालायची पाळी आली आम्हाला अशी की काय म्हणते तसं. तर काल बाजार असल्यामुळे बघा गव्हाची शेंग ही आणले, निवडायची राहिले. मस्त अशी शेंगा अर्धा किलो घेतली हिने. तर देशी शेंगा आहे आणि कोथिंबीर वगैरे निवडून ठेवली मी आणि धुवून, कारण भरपूर असा चिखल होता पावसामुळे, सगळी भाज्यांना चिखलच होता. आणि आपलं चुका आणि पालक पण आणले निवडून, ती गरगटा करायचं ते. आणि मेन म्हणजे काय घरचं आवडीचं आवडीचं काय
भेंडी,
आळूची पानं, तर ती पण आणले. तर ती कट करून ठेवलेत. आता कधी येऊ घेतो त्याला. श्रावूची बघा माझ्या तब्येत ठीक नाही, जरा तिला कणकणी आले आणि वातावरण असं आहे की सगळ्यांनाच तसं झालंय वातावरणानं. शंभूचा बरं होईपर्यंत श्रावूचं.
आता फक्त यांच्यापुरतं करून घेते, श्रावणीपुरतं आणि मम्मीला देण्यापुरतं, आणि त्यांच्या पप्पांना आल्यावर करता येईल गरम गरम, कारण काय चव नाही लागणार का परत. गरमच आहे बघा, तर द्यायचं मम्मीला, त्यामुळं करते. मस्त असं कसं फुगलंय बघा इडलीचं. चला बाई बसतेसाठी. तर इथं सोना बिना थांबले आवरून. तर अवतार कसला झालाय ग बाय. नवीनच खुर्ची ग. मोबाईल ठेवलाय तू घरी? धर धर धर. त्यामुळं इकडं बघा असं फ्रीज वगैरे आहेत आणि वॉशिंग मशीनच आहे. तर बघायचं कितीला आहे. तर इकडं बघा, हे सेटच असं मांडेल असतं.
ते मला सांगा, दाखवतो ना, कुठलं घ्यायचं कुठलं नाही घ्यायचं. एवढं येतंय असं सेट.
असं दाखवते, दाखवताना देते. जाऊ दे, काय असतं, घ्यायचं गडंगणच करायचं नाही. तेच पैसे तर काय करत. तुम्ही घेणार आहे? मग तेच की. आणि असं नाही की हे मोकळं केलं गळते वेगळे होते. इकडं फुल होत. मग ते ह्याच्यात आलं कपाटामध्ये. कपाट कसं आहे बघा. हे वेगळंच आहे का कपाट? हो का? पण एक हो की म्हणजे
काय बघा सर?
काय हे लग्नच काढायचं.
या लागलेत माणसं.
आपल्या तिसऱ्यांदा आलोय.
कोण येणार आहे का?
मित्र येणार आहे, म्हणजे वरबापच येणार आहे ती. तोपर्यंत चॉईस करतो आम्ही.
फ्रीज वगैरे इकडं बघा, सगळं धूळ धूळ बसले.
डायनिंग टेबलची काय गरज नाही. बरं, आता टिपॉय कसला बघताय?
आपल्याकडे कसं 90,000 एक सेट एक आहे. मग सेट मध्ये घ्यायचं आहे?
90च्या सेट मला बेड दाखवा बरोबर.
एक, दोन, पलीकडे चार.
काय करायचं?
लय पण मग ती तुमच्या हातातली छान आहे. हां, लय मोठी वाटत नाही ती.
नाही नाही.
वाटी पण असते, मिळते ना वाटी.
त्याला वाटी चांगली असतेच लग्नात. आपण घ्यायला लागते, त्यात नाही वाटत.
कृष्णा पण ताई तसंच घे आता.
ठीक आहे त्याच्यात.
जरा मोठं होतं.
पण जरा ह्यात वेगळंच आहे नाही फरक.
दुसरं काय जास्त नवीन दाखवते.
पिवळा आणि
ते येत नाही सेटमध्ये, एक्स्ट्रा घ्यावं लागेल.
तिकडचं माहिती वेगळं आहे ते हे.
पण हे चांगलं आहे, परत काळ पडतंय हे कलर आहे म्हणजे असं आहे ते माझ्याकडे.
तशी नाहीये ना.
सेटमध्ये हे येतो. आता तुम्ही तो समोर लावले तो सेट घ्यायचा ना.
शेड नाही आम्ही घेत, सुट्टी घेणार आहे.
सुट्टी घेणार.
शेड नाही.
ती तसलं पाळा नाही का ह्यातलं?
घंटी एक काढत आहे ताई, घंटी काढाय पण ठेवा ती.
तांब्यास. हा, घंटी मोठी नाही म्हण, तसलीच आहे बघ.
एक घेईन ती ठेवू कोणची बघ.
घंटी आतले नीट बघून घ्या.
हुडकून काढा, हुडकून काढा त्यात.
200 200.
असू द्या, चांगले आहे, असू द्या. ही लय लहान आहे, नको ही. ही आहे छान.
मोठी घे तर ताय बघून देवाची.
घेतली की ही. हो का, ही छान आहे.
लहान पाहिजे हे पाहिजे.
काय करायचं? मला बी घ्यायचं असलं तर फळा ते ह्याला गेल्यावर कोणतं इथं काय माहित कितीला आहे.
मी पण घ्या. त्यापेक्षा मोठं नाही का थोडं काय एवढं तर.
जरा मोठा असला तर व्यवस्थित. लहान मोठी आहे ना, म्हणजे त्यात
मोठी पण आहे.
नको, ह्यातलेच दावा.
नको, हीच बरी. काय करायचं, ही छान आहे, बघू इकडं.
हे बरी आहे. लय लहान नाही लय मोठं पण नाही.
पोळी डबा. तर ही मस्त असं साखर कॉफी ठेवण्यासाठी.
एवढं दोन चार देव आहेत पण मोठं आहे का?
त्यांच्यातलं मोठं किती मोठं आहे बघितले विठ्ठल रुक्मिणी ते किती मोठं ते.
मोठं आहे.
एकच आहे सुंदर पण धरायचंय त्याला जारगत.
असं धरायचं बघा.
चपाती पण येत गरम. स्टील असल्यामुळे बस स्टँड ऑलरेडी बघा झालेला आहे भांड्याचा बस्ता. ए रुद्र, बघा ही रुद्र आमचा कसा येडा खेळायला लागलाय.
पोराला जाळी चाकू बरं झाली.
इकडा ना, इकडा ना, चला बेड वगैरे. ओ ओ ओ घ्यायचंय का?
1050 आहे.
होय, बारक.
हम्म हम्म
तर बघा हे चहाचं आहे, 1050 राहत ते. ते मोठं तर लईच मोठं
ते
हम्म.
असेल.
काय करतो ते घ्यायची.
कुठं जायचं घर करून
आमच्यात आहे की असलं, ह्याच्यापेक्षा मोठं आहे ते, दोन्हीपेक्षा पण मोठं आहे ते.
ते असं आहे बघा.
ती तसलं त्या दिवशी बाटली नेली ती
हम्म हम्म.
गॅस लागते का हे?
वेगळं आहे.
नाही, असलंच आहे.
हे त्याचं कसं काय ती वेगळं झालंय वरनं
ती बाटली वेगळी, ती तसली स्टीलची, असलं सेम आहे.
असं म्हण की मग असणार की लग्नातलं म्हणलं. ही अशी बघा ती बा ही कोणी दिली रे डबं?
ती मालाची आली.
हा हो, काही घेतलाय ही बेड घेतलाय.
कुठला वेळ घेतलाय हो?
अरे हीच र मी आता. आणि कपाट. हो, ही कपाट घेतले, ही कपाट घेतले ताई.
मॅचिंग आहे.
हम्म?
आणि ती टिपल.
ह्यात कलर वेगळाच वाटतोय मोबाईल मध्ये, त्याचा राखाडे वाटतोय. हा सोफा घेतलाय. काय करा, पदर का घेतला का बाय?
आपल्या बबले लग्नात नाही तिथं, तिथं नाही का, तिथं लय वर्दळ आहे.
कुठलं शोकेस?